प्रांती आवाज सामान साखरी तालुक्यातील दहीवेल ते छडवेल राज्य महामार्ग नंबर सात या रस्त्याचे काम बऱ्याच दिवसापासून मंजूर आहे तेच काम सार्वजनिक विभाग धुळे यांच्या माध्यमातून ठेकेदारामार्फत सुरू आहे परंतु ते काम अतिशय निकृष्ट दर्जाचे चालू असून ठेकेदाराचा मनमानी व अनागोंदी कारभार चालू आहे त्या ठिकाणी प्रशासनाचे पूर्णपणे दुर्लक्ष असून ठेकेदार व अधिकारी यांचे आर्थिक देवाणघेवाण होऊन दोघांच्या संगणमताने जनतेच्या पैशाची उधळपट्टीचा काम चा चा का चालू असल्याचा आरोप बाबुर्दे ग्रामस्थांनी केला आहे चक्क पावसात या रस्त्याचे डांबरीकरण महाशय ठेकेदाराकडून चालू आहे तसेच ते काम पूर्णपणे निकृष्ट दर्जाचं चालू आहे दिनांक तीस जून रोजी भर पावसात या रस्त्याचे काम ठेकेदारामार्फत सुरू असताना बाबुळ दे ग्रामस्थांनी आज रोजी काम चालू असलेल्या ठिकाणी ठेकेदाराला सांगितले की चांगले काम करा तसेच यापूर्वी देखील कामाविषयी त्यांना सूचित केले होते परंतु कुणीही ऐकून कुण घ्यायला तयार नाही म्हणून आज रोजी ग्रामस्थांनी एकत्र येत अखेर हे काम बंद केले म्हणून या निमित्ताने सार्वजनिक बांधकाम विभागाचा सा भोंगळ कारभार चबाट्यावर आला आहे तसेच आमची दखल तात्काळ न घेतल्यास या प्रकरणी आंदोलन करण्याची भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे साखरे तालुक्याची खरी शोकांतिका आहे आणि अजून पण साखरे तालुका का का खड्ड्यात आहे हे उत्तम उदाहरण आहे बघा वर्ण पाऊस चालू आहे आणि सगळं ओलं झालो आहे ते खाली डबके आहे त्या डबक्यांमध्ये डांबर टाकण्याची परवानगी बहुतेक एक्झिक्युटिव्ह इंजिनिर इंजिनिअरांनी यांना दिली आहे असं एकंदरीत वाटतंय मोठ्या मोठ्या गाड्या उठण जातात सगळे वाळूचे ट्रक जातात रस्ता मी टेक्निकल माणूस नाही आहे पण माझ्या मतानुसार हा दोन दिवस सुद्धा टिकणार नाही हा एक महिना टिकला तरी खूप आहे अशी परिस्थिती आहे कॉन्ट्रॅक्टर लॉबीची खूप मोठी मुजोरी आहे मोठ्या मोठ्या नेत्यांना थोडेसे पाय काही चिरी चिरी पैसे देऊन हे दुंदास्पणे चालू आहे कारण की यांना एक प्रकारची भीती नाही आहे भर पावसामध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरांनी यांना परवानगी दिली आहे रस्ते रस्ते चा चा लोकर लोकर रस्ता आज हा सगळ्या आहे ऑगनवेल मोफम बाजाराचं ठिकाण आहे या अशा खराब रस्त्यामुळे या रस्त्यावर असलेल्या सगळ्या गावांचं रोजगाराचा प्रश्न उप उपस्थित झाला आहे तरी लवकरात लवकर मी शासनाकडे एक मागणी करेल की लवकरात लवकर याची चौकशी करावी जेणेकरून पावसामध्ये रस्ता बांधण्याची परवानगी दिली आहे एकदम उत्कृष्ट दर्जाचं मुरून टाकलेलं काम चालू आहे ने ने ही परवानगी दिली त्याच्यावर कारवाई व्हावी एवढी कलेक्टर साहेबांकडनं मी मागणी करतो नाही तर शेवटी साखरी तालुक्याच्या या गावाच्या लोकांना आंदोलनाचा एक हत्यार उगारावं लागेल याची प्रशासनाने नोंद आहे रस्त्यावर जो आपण उभे ब्राह्मण वेल तर चढवेल असा आहे आणि स्टेट हायवेमध्ये असेल तो हा रस्ता जो आहे सार्वजनिक बांधकाम विभागच्या अंडरमध्ये आणि पिंपळने उपविभागाच्या अंडरमध्ये येतो आहे तर ह्या ह्या याचं काम एकदम निकृष्ट दर्जाचं आहे वाढत पावसात कामात काम केले जात आहे आणि ते काम एकदमच खराब आहे असे आमचे सगळे हे इथं उभे आहेत आणि त्यांनी त्यांनी पण ते पण सांगू शकतात इथं काय झालं आहे काय भर पावसामध्ये डांबर टाकण्यात येते आहे डांबर आणि पाणी हे दोघंही परस्पर विरोधी घटक आहेत पावसामध्ये डाबर चिटकतच नाही हे माहीत असताना पण आपली चोरी लपवण्यासाठी मुद्दा म्हणून लवकर लवकर काम भर पावसामध्ये करून घ्यायचं असा हा एक प्रकारचा घाट घातला आहे आमची प्रशासनाकडे एवढी मागणी आहे की लवकरात लवकर याची चौकशी व्हावी आणि आम्हाला काही नको फक्त व्यवस्थित असता माझा जेणेकरून आमचा रोजगाराचा प्रश्न आहे आमचा सगळा हा आदिवासी समाज राहतो इथं यांचा सगळ्या रोजीरोटीचा प्रश्न आहे यांच्या सगळ्या दुकानं हे टपऱ्या सगळे बंद झाले इथं रहदारी कमी व्हायला लागली खूप मोठा विषय आहे माळ जीवनधारा आहे खरं तर ही हा रस्ता म्हणजे जर माळ समृद्ध व्हायचं असेल तर हा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला प्रेस करा